हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळ सकाळची वेळ आहे, चहा वगैरे झाला, तर घरातली काही कामं काढली मी. दिवाळी संपली तर दिवाळीचं मी व्हिडिओ वगैरे काहीच बनवले नाही, म्हणजे तो महिना माझा असाच गेला. तर बऱ्याच ताईंना यूट्यूब चॅनल सुरू करायचा आहे, त्यांचे मला मेसेज पण येत आहे की ताई कशा प्रकारे सुरू करायचं आहे, त्यांना मी ते सांगितलं पण आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चेहरा दाखवणार नाही. तर म्हणजे आपलं चॅनल आहे तर ते आपल्यामुळेच म्हणजे आपल्यालाच लोकं ओळखतील ना, आणि तुम्ही जर चेहराच दाखवला नाही तर मग ते चॅनल चालणार पण नाही. तर चेहरा आपला दुसऱ्यांना दिसणं आणि म्हणजे आपल्या चेहऱ्यामुळेच आपल्याला लोक ओळखतील आणि आपल्या नावामुळे. तर आपलं नाव, चॅनलचं जे नाव आहे ना, तर ते आपल्या नावावरूनच पाहिजे. म्हणजे तुमचं नाव जे आहे, तुमचं सरनेम आहे, तर तेच तुमच्या चॅनलचं नाव पण पाहिजे, जेणेकरून तुमचं म्हणजे तुमची ओळख पण होईल आणि तुम्हाला लोक लोक ओळखतील पण त्या नावाने आणि तुमच्या चेहऱ्यानेच. तर आपली खरी आयडेंटिटी ही आपलं नाव आणि आपला चेहरा असतो, तर ते दाखवणं तेवढंच आवश्यक आहे. आणि तेच तुम्ही जर रिव्हील करणार नाही तर तुमचं चॅनल ग्रो होणार नाही. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर बऱ्याच तुमच्यापैकी पण काही ताई असतील तर तुम्हाला पण चॅनल सुरू करायचे असतील तर आपलं नाव आणि आपला चेहरा खूप जास्त आवश्यक आहे. हे झालं चॅनलच्या बाबतीत. बऱ्याच ताईंनी मला ते विचारलं होतं म्हणूनच मी सांगितलं. त्यानंतर सकाळपासूनच आजचा व्हिडिओ मी बनवायला घेतला आहे. तर बरेच दिवस झाले मध्ये मी व्हिडिओ काही बनवले नाही, गावाकडे पण गेले होते, त्यानंतर दिवाळीचे पण कामं होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काही बनवलेलं नाही. आणि असे काही सण समारंभ असले तर काही सुचत नाही, त्यामुळे मी व्हिडिओज बनवला नाही. तर गावाकडे गेली होती, गावाकडून आली, त्यानंतर मग आईने भरपूर साहित्य मला दिलं होतं, म्हणजे डाळी वगैरे मिरच्या वगैरे दिल्या. त्यानंतर मग आता ते उन्हामध्ये मी घातलं आहे, कारण की जे आता हिवाळ्याचं ऊन आहे ते एकदम म्हणजे एवढं कडक पण नसतं आणि एवढं कमी पण नसतं, व्यवस्थित ऊन असतं. म्हणूनच मी म्हणजे जे आपल्या घरातलं काही डाळी वगैरे असतात, काही कडधान्य असतं, त्यानंतर मग जे म्हणजे खाण्यापिण्याचे जे साहित्य असतं ते खराब होऊ नये म्हणून आपण ते उन्हामध्ये घालत असतो. आणि उन्हामध्ये कोणतीही वस्तू आपण जर घातली ना ती तेवढीच टिकते. म्हणजे वस्तूसाठी जेवढं ऊन आवश्यक आहे ना तेवढंच आपल्यासाठी पण सकाळचं ऊन आवश्यक आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर बाहेर मी डाळी वगैरे सकाळीच घालून दिल्या, कारण की जे ऊन असतं ना आमचं तर ते बारा वाजेपर्यंतच अंगणामध्ये राहतं, त्यानंतर ते समोर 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 जातं. वरती टेरेसवरती असतं ऊन, पण वरती काही मी म्हणजे जात नाही जास्त, एखाद्या दिवशीच जाते. तर बाहेरच मी जे काही साहित्य असतं ते वाळवायला टाकत असते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ आता कंटिन्यू करते.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे वाजले आहेत नऊ. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं ऊन पडलेलं होतं. तर याच उन्हाचा आता आपण फायदा घ्यायला पाहिजे, कारण की आता हिवाळा आहे. तर सकाळचं जे ऊन असतं अकरा वाजेपर्यंतचं, तर ते आपल्या स्किनसाठी खूप छान असतं आणि त्याचे खूप सारे फायदे पण आहे आपल्यासाठी. तर ते मी तुम्हाला पुढे आता शेअरच करणार आहे. त्याआधी ही तूर डाळ मी गावाकडून आणली होती, म्हणजे आईने मला दिली होती. तर त्यांच्याकडे शेती आहे, त्यामुळे घरचंच जे धान्य असतं ते घरचंच असतं. डाळी वगैरे सर्व प्रकारच्या त्या पण घरच्याच असतात. मला ज्या ज्या डाळी लागतात तर त्या मी नेहमी आणत असते. तर त्यात तूर डाळ ही भरपूर प्रमाणात आम्हाला लागते. आमच्या घरी डाळ भात हा नेहमीच म्हणजे रोज रोज का होईना रोज आम्ही बनवत असतो. तर म्हणूनच डाळ भरपूर प्रमाणात आम्हाला लागते वर्षाची. त्यानंतर मग ती मी आईकडूनच आणत असते. तर आईने सांगितलं होतं की डाळ एकदा उन्हामध्ये वाळायला टाक, कारण की किडं वगैरे लागणार नाही. आणि म्हणजे वास म्हणजे आपण जेव्हा आपण कडधान्य साठवतो ना तर त्याला वेगळाच असा वास पण लागतो. तर मग ते उन्हात असं आपण मधून मधून घालत राहिलं ना तर तो वास म्हणजे कुमट जो वास असतो ना तो येत नाही. त्यामुळे आईने सांगितलं होतं की उन्हामध्ये टाक. त्यानंतर ह्या मिरच्या पण आईनेच मला दिल्या होत्या. तर घरची शेती असल्यामुळे ते ते लोकं काय करतात, घरीच सर्व पीक घेत असतात. त्यामध्ये मिरच्या पण यावेळेस त्यांनी लावल्या होत्या. तर घरच्याच मिरच्या आहेत त्या, त्यामुळे मला जेवढ्या लागतात तेवढ्या मी आणल्या. आणि ह्या डब्यामध्ये ज्या आहेत ना तर त्या चटणीसाठी आहेत, म्हणजे त्या थोड्या कमी तिखट आहे आणि त्या ज्या खाली टाकलेल्या आहेत त्या जास्त तिखट आहेत. तर एक चटणीसाठी दिल्या आणि त्यानंतर ज्या दुसऱ्या आहेत ना तर त्या मिरची पावडर बनवण्यासाठी दिल्या. तर वापरण्याआधी आईने सांगितलं होतं की त्या उन्हात टाक म्हणून. तर एका कामासोबत दोन्हीही कामं माझे सुरू आहेत. एक वाळवण टाकलं आहे, त्यानंतर त्याचं राखण पण करत आहे, त्यानंतर ऊन पण घेत आहे. तर एका कामासोबत दोन नाही तीन कामं सुरू आहे. त्यात मग हे मांजरीचे जे पिल्लं होते ते मला खूप परेशान करत होते. एवढी एवढूसा जीव आहे आणि किती परेशान करत होते. असं काही बाहेर जर टाकलं ना वाळवणासाठी तर ते त्याच्यावरती येऊन बसतात. म्हणून जी खाट तुम्हाला दिसते ना ती बाहेरच मी ठेवत असते, जेणेकरून संध्याकाळच्या वेळेला आपल्याला त्याच्यावरती छान बसता पण येतं. संध्याकाळचं वातावरण खूप असं छान असतं, तर बाहेर बसलं तर एकदम मस्त वाटतं. त्यानंतर मग असे वाळवणीचे जे कामं असतात तर ते पण मी करू शकते वरच्या वरती, म्हणजे घाट उन्हाळ्याचे जे कामं असतात वाळवणाचे तर ते पण मी या खाटवरती करू शकते. तर मला एकदम मस्त वाटते ही खाट, कारण की बसू पण शकतो आपण सकाळ संध्याकाळ. आणि त्यानंतर मग असे वाळवणीचे जे काम असतात त्यासाठी पण उपयोगी येते. तर लोखंडाची खाट आहे आणि त्याला मी प्लाऊड बनवून घेतला आहे मध्ये. तर एकदम म्हणजे बेड जो असतो ना तर त्याचाच लुक येतो.
तर सूर्यप्रकाश हा आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे ते आता मी तुम्हाला सांगते. तर दररोज आपण जर सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसलो ना तर सर्व आजारापासून लढणारं जे आपल्या शरीराला खूप आवश्यक असतं असं विटॅमिन डी आपल्याला मिळतं. त्यानंतर मग कोणाकोणाला सांधेदुखीचा त्रास असतो तर त्याला पण कोवळं ऊन, सकाळचं ऊन फायदेशीर असतं. त्यानंतर मग कोणाकोणाला स्किनचा प्रॉब्लेम असतो तर त्याला पण कोवळं ऊन खूप उपयुक्त असतं. त्यानंतर मग ज्यांना ज्यांना म्हणजे वजनाचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे जास्त वजन आहे, तर त्यांनी कोवळं ऊन सकाळ सकाळचं घेतल्याने त्यांचं वजन पण कमी होऊ शकतो. म्हणजे म्हणजे सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल हे कमी व्हायला सुरुवात होते. नियमित जर आपण उन्हामध्ये असं बसलो ना बारा वाजेपर्यंतच्या तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे तर हा नियम पण तुम्ही पाळा, लवकरात लवकर तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होते. तर सूर्यप्रकाशाचे फायदे जेवढे सांगेन ना तुम्हाला तेवढे कमी आहे आणि तुम्हाला माहिती पण असेल, पण असंच मी सांगितलं आहे तुम्हाला. तर घरातली थोडीफार कामं राहिली होती, म्हणजे सर्व झाली होती, थोडीफार राहिली होती, ती करून घेतली. त्यानंतर दुपारचं जे काम मी सुरू केलं तर ते हे दोन झाडं आहेत. मी किती दिवस झाले या झाडांच्या मागे लागले आहे, म्हणजे एक ते ब्लॅक कुंडीतलं आहे ना तर ते झेड प्लांट आहे, तर त्याला ना कीड लागली आहे, तर ती काही जाता जायना. मी भरपूर उपाय करून बघितले पण काही जाता जायना. त्यानंतर हे गुलाबाचं झाड आहे जे मा मी आता सध्या त्याचं काम करत आहे, तर त्याला पानं आली ना तर लगेचच ते मांजराची जी पिल्लं आहेत ना दिसतात, तर लगेच ते खाऊन पण टाकतात ते पानं, म्हणजे ते झाड वाढूच देत नाही. तर मी खूप परेशान झाले आहे. आधी मी घरात ठेवायची तर घरातलं मांजर त्याच्या मागे लागलं, त्यानंतर बाहेर ठेवायला लागले तर बाहेरचे मांजरंसुद्धा त्याच्या मागं लागले, म्हणजे माझ्या झाडांच्या सगळेच मागं लागले असं म्हणायला हरकत नाही. तर मी त्याची काळजी तर घेतच असते. आठ दिवसातून एकदा असं त्यांना छान म्हणजे वरती मी ठेवलेले आहेत, जे कुंड्या दिसतात ना तुम्हाला वरती, तिथे मी एक एक झाड असं ठेवलेलं आहे. ते दिसायला पण छान दिसतं बाहेरून आणि आपल्याला बघायला पण छान दिसतं आतून पण. तर तिथे मी ठेवत असते झाडं. खाली जर ठेवली ना तर हे मांजराचे पिल्लं माझे झाडं काही ठेवून नाही राहिले, तर मी खाली घेतले. त्यानंतर मग त्याला पाणी पण द्यायचं होतं. दोन तीन दिवसाआड मी झाडांना पाणी टाकत असते, रोजच्या रोज नसते घालत. मी असे खंदून व घेतले आधी ते, म्हणजे खालची माती वरती केली, वरची माती खालती केली, जेणेकरून आपली झाडं पण छान वाढायला सुरुवात होते आणि पोचतात पण असं केल्याने. तर हे मी वाचलं होतं म्हणून तेव्हापासून मी हे करते. तर खालची माती वरती, वरची माती खालती अशी मी चाकूने करत आहे. तर त्यानंतर मी जी स्प्रे बॉटल दिसते ना त्याच्यामध्ये हळद टाकून आणली आहे आणि थोडं पाणी मी ते झाडांना म्हणजे जे पानं असतात ना तर त्याच्यावरती ते शिंपते, कारण की जो रोग पडलेला आहे, जे किडं पडलेले आहे ते कमी व्हायला. आता मी परत दोन ते तीन व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले, त्यांनी सांगितलं की शॅम्पूचा स्प्रे करा एक दिवसाआड, त्यानंतर
जे सर्फ असतं ना आपण कपडे धुवायला वापरतो त्याचा स्प्रे करा. तर हे दोन स्प्रे आता मी दिवसाआड करणार आहे. बघूया आता त्या झाडाला काही फरक पडतो आहे की नाही. तर माझं ते सुरूच राहणार, मी त्या झाडाला काही सोडणार नाही, मी त्याला व्यवस्थितच करणार आहे. तर असं माझं चालू असतं काही ना काही काही ना काही. आणि साईडने तुम्हाला ते दिसत आहे ॲलोवेरा मी लावलेली आहे घरीच आणि ती इतकी छान वाटत आहे. फक्त मी त्याला साधं पाणी टाकत असते, खत वगैरे काहीही नसतं. तर मी झाडांना एवढं काही खताचा वापर नाही करत, फक्त शेणखत घालत असते कधीतरी, म्हणजे महिन्याच्या महिन्या नाही, कधीतरी सापडलं तर घालत असते. तर जे हळद मी कालवून आणली होती ना बॉटलमध्ये, तर ती मी आता झाड पूर्ण झाड त्याचे पाने हे धुवूनच घेत आहे त्या हळदीच्या पाण्याने, जे जेणेकरून ते जे कीड लागलेले आहे ते मरून जातील आणि नष्ट होतील. तर तुमच्या झाडाला पण अशी कीड वगैरे जर लागली असेल, फंगस लागलं असेल ना, तर तुम्ही हळदीचा वापर करा. हळदीमध्ये म्हणजे हळद ही अँटीबॅक्टेरियल असते, त्याच्यात ते गुण असतात, म्हणजे जे कीड कीड असतं ते संपवण्याचं त्यामध्ये गुण असतात हळदीमध्ये. तर म्हणूनच त्याचा वापर मी नेहमी करत असते. त्यानंतर आता शॅम्पूचा आणि सर्फचा स्प्रे पण मी करणार आहे. तर एवढाच आजचा व्हिडिओ होता. झाडाची कामं माझी सुरूच असतात. मला मला झाडं खूप आवडतात, लावायला पण खूप आवडतात, पण ते माझ्या हातून एवढे व्यवस्थित वाढतच नाही, काय करू. पण आवड आहे ती आपण जोपासायलाच पाहिजे. तर पूर्ण आता स्प्रे वगैरे करून झाला आहे. पाणी पण व्यवस्थित मी दोन ते तीन दिवसांनी देत असते, रोजच्या रोज पाणी कधीही घालत नाही. तर झाडांचं इथे आता आजचं काम पूर्ण झालेलं आहे.